एक मोटारसायकल असावी, त्यावर मोजकं सामान घ्यावं, सोबतीला आयुष्याचा जोडीदार असावा, वर मोकळं आकाश, समोर न संपणारा रस्ता आणि भोवताली खुलणारी निसर्गाची विविध रूपं बघत मनसोक्त भटकावं, वाट्टेल तिथे थांबावं, झाडाखाली झोपावं, घाटात बसावं, धाब्यावर जेवावं, वेळेचं बंधन नसावं आणि कोणतीही मर्यादा नसावी, जबाबदारीचं दडपण नसावं. ओळखीच्या लोकांपासून दूर दूर, अनोळख्या लोकांमध्ये, अपरिचित प्रदेशामध्ये जिथं आपली भाषाही नसावी अशी भटकंती करून बराच काळ लोटला होता. आता वेळ झाली होती नव्या मोहिमेची. नवीन तगडी हिमालयन तयार होतीच. मग महिनाभर खच्चून तयारी करण्यात आली. भरपूर रिसर्च, भरपूर अभ्यास आणि आम्ही सज्ज झालो 1600 किलोमीटरच्या एका मोठ्या रोड ट्रिपसाठी. या ट्रिपमध्ये काय नव्हतं? जंगलं होती, नद्या होत्या, प्राणी होते, इतिहास होता, भूगोल होता, ॲडव्हेंचर, ॲड्रेनलाइन सगळं सगळं होतं. यंदा महाराष्ट्राबाहेर आम्ही सीमोल्लंघन करणार होतो. 2 लोकं, 2 बॅगा, मोजके कपडे घेऊन आम्ही निघालो होतो दक्षिणेवर स्वारी करायला. आणि दक्षिणेतल्या ज्या भागात आम्ही फिरणार होतो तो भाग Dandeli ते अगुंबेचा. पुणे ते अगुंबे हा 700 किलोमीटरचा प्रवासाचा पहिला टप्पा होता दांडेलीचा. दांडेलीच्या जंगलात आम्ही कुठे राहिलो, कोणते प्राणी दिसले आणि काय अनुभव आले हे सगळं जाणून घेण्यासाठी अगुंबे स्वारीचा हा पहिला भाग आवर्जून बघा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अगुंबे हे ठिकाण बरीच वर्ष डोक्यात रेंगाळत होतं, कारण चेरापुंजीनंतर भारतातली सगळ्यात जास्त पाऊस पडणारी ही जागा म्हणून ओळखली जाते. कर्नाटक राज्यातील जंगलं खूप छान पद्धतीने राखली गेली आहेत, त्यामुळे इथे भटकण्याची मजा काही निराळीच. एकूण 5 दिवसाच्या या दौऱ्यात आम्ही अगुंबेचा भाग फिरणार तर होतोच, पण त्याआधी पहिला मुक्काम होता तो दांडेलीच्या जंगलात आणि त्यासाठीच आम्ही सकाळी 4 वाजता पुणे सोडलं. आईबाबांना आता पूर्वी वाटायची तितकी काळजी वाटत नाही, त्यामुळे सकाळी कुडकुडणाऱ्या थंडीत ते आम्हाला निरोप द्यायला आले. हिवाळा होता, पण आम्ही स्वतःला पूर्ण पॅक करून घेतलं होतं, त्यामुळे थंडी तितकीशी जाणवत नव्हती. पहिल्या दिवशी सुमारे 500 किलोमीटर अंतर कापायचं होतं, त्यामुळे फार ब्रेक घेऊन चालणार नव्हतं. गाडी रस्त्यावर रुळायला लागली. पहाटेच्या अंधाराला डोळे सरावले. रस्ता ओळखीचा होता, त्यामुळे पहिला टप्पा अगदी सुसाट गेला.
नमस्कार, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
आपण निघालेलो आहे कर्नाटक ट्रिपला आणि कर्नाटक ट्रिपला निघाल्यानंतर आपण यावेळेस आगुंबे, आगुंबेच्या आजूबाजूचा परिसर, तिथले ट्रेक, धबधबे हे सगळे एक्सप्लोअर करणार आहे. हा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण सकाळी 4 वाजता निघालो आहे पुण्यातनं आणि जवळपास 2-2.25 तासामध्ये आपण 141-42 किलोमीटर गाडी चालवलेली आणि त्यानंतर पहिला ब्रेक घेतलेला आहे. आता इथून आपला पुढचा ब्रेक कदाचित कोल्हापूर नंतर असेल आणि आज आपण Dandeli ला मुक्कामाला जाणार आहे. Dandeli मधलं एक सुंदर जंगलातलं हॉटेल आपण बघितलेलं आहे आणि तिथे आपण जाऊन मुक्काम करणार आहे. रात्री Dandeli च्या जंगलात थोडंसं फिरणार आहे आणि तिथून प्रवास जाणार आहे. गाडी तुम्ही आमची बघू शकता, फुल तयारी करून आम्ही सगळे बाहेर पडलेलो आहे. 2 बॅग फक्त घेतलेले आहेत, गाडीला कुशनिंगचे सीट लावलेले आहेत आणि रायडिंग जर्किन आम्ही दोघांनी घेतलेले आहेत, मी आणि गौरवीनी. आणि असा आम्ही प्रवास सुरू करतोय. त्या प्रवासात काय मजा होणार आहे, प्रवास कसा झाला, काय अनुभव होते, काय काय तयारी केली, हे सगळं तुम्हाला ब्लॉगमधनं दाखवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
कराड मागे पडलं तसं हळूहळू उजाडायला लागलं होतं. निपाणीजवळ टोलनाका ओलांडला आणि आता आम्ही कर्नाटक राज्यात प्रवेश केला. आता बेळगाव फक्त 70-80 किलोमीटर राहिलं होतं. बेळगाव नंतर दाट सावलीचा रस्ता सुरू होणार होता, पण कोल्हापूर बेळगाव रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे हा रस्ता आमचे पेशन्स ट्राय करत होता. या गर्दीतून वाट काढत आम्ही बेळगाव क्रॉस केलं आणि खानापूरच्या वाटेला लागलो. तेव्हा दुपारचे 11:30 वाजले होते.
आपण आत्ता आहोत खानापूरला. खानापूरपासून Dandeli जवळपास 30-40 किलोमीटर आहे. आपण आज Dandeli ला जाणार आहे. सकाळी आपण 4 वाजता निघालो होतो, आत्ता माझ्या मते 12 वाजले. जवळपास पहाटे 4 ते दुपारचे 12 म्हणजे 8 तास आपण प्रवास करतोय आणि जवळपास 350 किलोमीटर अंतर आत्तापर्यंत आपण क्रॉस केलेलं आहे. 6-7 तासात अंतर आपण क्रॉस केलेले आहे, मधले ब्रेक वगैरे धरून. पण आता आपण जाणार आहे Dandeli ला. रात्री Dandeli तल्या अशा काही भागात आपण जाणार आहे जिथं खूप सुंदर जंगल आहे. जंगल सगळ्यांना ॲक्सेसिबल नाही आहे. अशा भागात आपण जायचा प्रयत्न करणार आहे आणि तिथं काही दिसतं का रात्री बघणार आहे. पण आता आपण Dandeli ला चाललोय, तिथे जेवण करणार, सामान टाकणार. सकाळपासून जवळपास 6-7 तास गाडी चालवून आता फिट्ट्या पडल्या. आता मी रस्त्यावरच इथं असा नाश्ता केला छान, घरनं पराठे आणले होते ते. आणि रस्ता सांगायचा म्हणजे कोल्हापूर ते बेळगाव रस्ता खूपच डेंजर आहे. खरं तर हा रस्ता एकेकाळी खूप चांगला होता, 110 किलोमीटरचा, पण आता या रस्त्यावरचं जे काम आहे ते भयंकर चालू असल्यामुळे रस्त्याला प्रचंड खड्डे खुड्डे आहेत आणि जीव निघतो म्हणजे 70-80 किलोमीटर चालवायला गाडी. सो बघूया पुढं काय होतंय काय नाही ते.
खानापूर नंतर हळूहळू भूगोल बदलायला सुरुवात झाली. कॉन्क्रीटचे रस्ते मागे पडून आता दोन्ही बाजूने झाडांची गर्दी वाढत चालली होती. वरती आकाश, सभोवताली जंगल आणि मोकळ्या काळ्या शार डांबरी रस्त्यावर पळणारी तुमची मोटरसायकल, हे कथा कादंबऱ्यांमध्ये केलेलं वर्णन आम्ही शब्दशः जगत होतो. Dandeli चं जंगल हे सदाहरित जंगल आहे. जंगलाच्या मधून वाहणाऱ्या काली नदीमुळे या भागामध्ये अत्यंत समृद्ध अशी वनसंपदा आहे.
या जंगलात वाघाचं अस्तित्व असल्यामुळे हे जंगल व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलंय.
नमस्कार, आम्ही आता रामनगरवरनं Dandeliच्या दिशेने चाललोय. एक फक्त 10 किलोमीटर Dandeli राहिलंय आणि छान असं जंगल मागे दिसतंय आणि खूप छान असा रस्ता आहे. मध्ये थोडासा रस्ता आम्हाला खराब लागला, पण आता परत एकदा रस्ता चांगला झालाय. छोटासा रोड आहे, 2 गाड्याही मुश्किलीने बसतील असा रोड आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये आम्ही आता Dandeliला पोहोचू आणि तिथे पोहोचल्यानंतर आमचा 2-3 प्लॅन्स आहेत, 2-3 ठिकाणं बघायची आहेत. आता किती वाजता पोहोचून कसं प्लॅनिंग होतं ते आम्ही बघणार आहोत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज परत एकदा हिमालयनच्या मी प्रेमात पडली आहे, कारण की हिमालयन ही गाडी का चांगली आहे आणि का इतकी ताकदवान आहे हे परत एकदा कळलं. आम्ही आज साधारण एक 400-450 किलोमीटर आलो असू, पण कुठेही गाडीला व्हायब्रेशन्स, मागे बसल्यानंतर दणके बसलेत किंवा हादरे बसलेत असं एकदाही जाणवलं नाही. अत्यंत स्मूथ आणि अत्यंत छान अशी राईड झाली आहे. म्हणजे मागे बसण्यासाठी किंवा गाडीवर बसण्यासाठी जो तुम्हाला सिटिंग एन्ड्युरन्स लागतो तो लागतो, पण शॉक अब्सर्स आणि गाडीची स्ट्रेंथ ही तुम्हाला मागे बसल्यानंतर जाणवते आणि खूप छान आणि सुंदर अशी राईड झाली आहे. आणि परत एकदा हिमालयन ही बेस्ट गाडी आहे.
पहाटे 4 वाजता निघून जी काय 400 किलोमीटर जवळपास गाडी चालवलेली आहे, पाठीचा कणा ढिला झालाय, पण वर्थ आहे, कारण की आत्ता ज्या जंगलाच्या पट्ट्यात मी आलेलो आहे ते म्हणजे Dandeliचं जंगल आहे, आतला रस्ता आहे. सकाळपासून गाडी पळवतोय नुसती, पण या जंगलात आल्यानंतर इथली जी शांतता आहे, इथलं जे जंगल आहे आणि अजून बऱ्यापैकी राखलेलं जंगल आहे, इथला अनुभव, या रस्त्यावर गाडी चालवण्याचा अनुभव नितांत सुंदर आहे. बाईकवर फिरण्याची मजाच वेगळी आहे.
दुपारी 2 वाजता आम्ही Dandeliला पोहोचलो. Dandeliला भरपूर रिसॉर्ट्स असले तरी आम्ही Dandeliपासून थोडंसं लांब फणसोली गावाजवळची एक जागा मुक्कामासाठी निवडली होती. पण 8-9 तास गाडी चालवल्यामुळे शिणवटा आला होता. त्यामुळे जेवण होताच डोळे मिटले आणि मस्त ताणून दिली. Dandeliचा खरा थरार रात्री अंधार पडल्यानंतर उलगडणार होता. 2019 मध्ये आम्ही एक धावती भेट Dandeliला दिली होती, पण त्यावेळेस धावपळीत झालेली Dandeliची भेट हुरहुर लावून गेली. त्यामुळे यावेळेस Dandeliमध्ये रात्री जंगलात फिरायचं असं ठरवलं होतं. Dandeliचं जंगल हत्ती आणि ब्लॅक पॅन्थरसाठी खूप प्रसिद्ध आहे. संध्याकाळी 6 नंतर Dandeliत येणारे हे सगळे रस्ते बंद होतात. जंगलात शिरण्याआधी कुलगी गावातल्या चौकात आम्ही थांबलो. तेव्हा तिथल्या बेरक्या दुकानदारांनी जंगलात शिरताना खबरदारीचा सल्ला दिला. अस्वल दिसलं तर थांबू नका, हत्ती दिसला तर पळू नका, असे सल्ले देऊन आमचा आत्मविश्वास त्याने वाढवला. आमची उत्सुकता वाढली होती. मोटरसायकलवर हत्ती, वाघ, बिबटे, अस्वल असणाऱ्या जंगलात फिरणं हे जरा जोखमीचं होतंच, पण याचसाठी केला होता अट्टाहास अशी अवस्था होती.
कुलगी ते भगवती या 25 किलोमीटरच्या घनदाट जंगलातल्या निर्मनुष्य रस्त्यावर जवळपास 2 तास आम्ही फिरलो. आम्हाला काही दिसलं नाही, पण आम्ही कोणाच्या नजरेला पडलो ते कायम एक कोडच राहील. पण क्षणाक्षणाला जीव मुठीत धरायला लावणारा हा अनुभव थरारक होता. रात्रीच्या त्या अंधारात त्या रस्त्यावर क्षणभर सुद्धा गाडी थांबवण्याचं धाडस झालं नाही.
नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आम्ही Dandeli मध्ये आहोत. काल मुक्काम आम्ही Dandeli मध्ये केला. Dandeli तलं जे kali tiger reserve आहे तिथे आम्ही एका स्टेला राहिलो होतो. खूप छान अशी जागा आहे आणि लकीली काल आम्ही फक्त मुक्कामाला इथे आम्हीच होतो, त्याच्यामुळे बिलकुल गर्दी नाही, आवाज नाही आणि सुंदर असं ठिकाण आहे. मी तुम्हाला दाखवते. ही आमची रूम होती. सुंदर अशी मागे सुपारीची झाडं आहेत. पूर्ण इथे मोकळा एरिया आहे आणि हे जे दिसतंय हे पूर्ण जंगल आहे. त्यांच्याकडे इकडे डॉर्मिटरी पण अवेलेबल आहे. छान असं घरगुती जेवण त्यांनी आम्हाला काल दिलं होतं. आणि हे पूर्ण मागचं सगळा kali tiger reserve आहे. छोटंसं साधं आहे पण जागा खूप छान आहे. इथे बाहेर छोटंसं सिट आउट पण त्यांनी केलेलं आहे. आणि ही अशी छोटीशी पण छान अशी रूम सुद्धा आहे. खूप छान आमचा मुक्काम झालाय कालचा. आता आम्ही निघणार आहोत आगुंबेला. सो आम्ही तयारी करणार आणि आगुंबेला निघणार. मध्ये एक फक्त आम्हाला एक जागा बघायची आहे. एलिफंट कॅम्प इथे आहे एक फणसोलीचा, तो आम्ही बघणार आहोत आणि मग आम्ही आगुंबेला प्रवासाला निघणार आहोत. नमस्कार, मी जसं मगाशी तुम्हाला दाखवलं तसं आमचा तो स्टे होता. जर इथनं दिसत असेल तर छान सुंदर असं शेतामधनं रस्ता आहे पूर्ण. आणि आम्ही काल रात्री पण इथनं चक्कर मारली. रात्रीचं इथे काहीही दिसत नाही, पूर्ण गडद अंधार होता. आणि हा जो रोड आहे हा सुद्धा खूप सुंदर असा आहे. छान अशी इथे बांबूची जाळी आहे, ते साईडला भरपूर मोठी वारुळं आहेत केलेली.
आणि इथे खूप छान असा तयार केलेला ब्रिज आहे. खाली इथे खूप मस्त असा ओढा वाहतो. पुढे जाऊन त्याची छोटीशी नदी तयार झाली आहे. मस्त असं पाणी आहे आणि हा पूर्ण हलणारा ब्रिज आहे. लिटरली त्यांनी हे लाकडं टाकून दोरीने तो बांधलेला आहे. आणि इथनं आम्ही काल आलो होतो. तुम्हाला हे सगळं बघून कळत असेल की किती रिमोट लोकेशन आहे हे. खाली पाणी आहे आणि पावसाळ्यामध्ये इथं पूर्ण या ब्रिजवरती पाणी येतं. असा हा छान सुंदर ब्रिज आहे, खाली पाणी आहे आणि मस्त अशी शांतता आहे. दुसरा दिवस उजाडला तो मोरांच्या कर्कश केकारवाने. आज दांडेलीच्या एका नव्या अनवट वाटेवर आम्ही भटकंतीसाठी जाणार होतो. सकाळी खरं तर आम्ही फणसोलीच्या एलिफंट कॅम्पमध्ये जाणार होतो, पण वेळ चुकली आणि आमची आणि हत्तींची चुकामुक झाली. फणसोलीच्या एलिफंट कॅम्पमध्ये पाळीव हत्तींचा एक कळप वनखात्याकडून ठेवण्यात आला आहे. रोज सकाळी त्यांना जंगलामध्ये सोडतात आणि संध्याकाळी ते हत्ती परत येतात.
आपण फणसोलीला काल मुक्कामाला होतो. फणसोलीतनं मुक्कामाला आल्यानंतर आता मी जिथं उभा आहे ते आहे KTR म्हणजे kali tiger reserve दांडेलीतलं हे गेट आहे, जिथून तुम्हाला आतमध्ये जंगल सफारीला जाता येतं. सकाळी 6 ते 8 आणि संध्याकाळी माझ्या मते 4 ते 6 हे टायमिंग असं सफारीचं. एक 5 4 ते 6, 3.5 ते 5.5 हे टायमिंग आहे त्याचं. इथून जिप्सी आतमध्ये सोडल्या जातात, त्याचं बुकिंग मागं करावं लागतं आणि 2 तासाची राईड असते. त्यामध्ये तुम्हाला तुमचं नशीब असेल चांगलं तर वाघ, बिबट्या, लेपर्ड, ब्लॅक पॅन्थर, हत्ती सुद्धा एखाद्या वेळेस दिसू शकतो, पण हे तुमच्या नशिबावर आहे. जंगल चांगलं आहे आणि प्राण्यांचं अस्तित्व आहे इथं सगळंच, म्हणजे भेकर, सांबर, चितळ, रानडुकरं आणि खूप सारे पक्षी, जवळपास 100हून जास्त प्रकारचे पक्षी सापडतात. आम्हाला सकाळपासून हॉर्नबिल दिसलाय, मोर दिसलेत, काल रात्री आम्हाला शृंगेरी घुबड दिसलं. त्यामुळे पक्ष्यांचं एक्झिस्टन्स खूप चांगलं आहे. तुम्ही कधी आलात तर इथं नक्की भेट द्या. नमस्कार मित्रांनो, दांडेलीच्या फणसोलीतनं आपण एका जंगलात चाललेलो आहोत. तुम्ही जर का बघितलं तर इतका भारी अनुभव आहे, इतका भारी की रस्त्यावर कोणी नाहीये. खूप जबरदस्त जंगल आहे, घनदाट जंगल आणि या जंगलामध्ये सगळे प्राणी आहेत. सो हत्ती असलेल्या, वाघ असलेल्या, लेपर्ड असलेल्या जंगलातनं प्रवास करणं जबरदस्त अनुभूती, अनुभव नाही हा. आणि तुम्ही हे जे सगळं फुटेज तुम्ही बघत असाल की किती सुंदर जंगल आहे आणि कोणीही नाहीये रोडवरती.
नमस्कार, आता आम्ही दांडेलीवरनं निघालेलो आहोत आणि आम्ही आता चाललोय अगुंबेला. दांडेलीच्या अजून आम्ही कोर पट्ट्यात आता चाललोय. घनदाट असं जंगल आहे, सुनसान असा रस्ता आहे. भगवती मार्गे आता आम्ही निघालोय अगुंबेला.
नमस्कार, आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. भगवतीची पाटी आणि आपण चाललेलो दांडेलीमधनं भगवतीला. हा रोड खूप इंटरेस्टिंग आहे. या रोड हा रात्री 6 नंतर बंद असतो, कारण की या रोडवर 6 नंतर सगळे जंगली प्राणी वावरताना दिसतात. बेसिकली या रोडवरती हत्ती येतात. हत्तींचा अधिवास या सगळ्या जंगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्याशिवाय या रोडवरती जे बेजबाबदार गाड्या चालवतात टुरिस्ट लोक आणि धनदांडगे, त्यांच्यामुळं या रोडवरती रोड किल खूप झालेले आहेत. म्हणजे दुर्दैवाची गोष्ट म्हणजे 5-7 वर्षामध्ये इथं बिबट्या, लेपर्ड, ब्लॅक पॅन्थर सुद्धा या रोडवरती मेलेल्या गाडीखाली येऊन, त्यामुळे मग शेवटी वन खात्याला हा जो रोड आहे तो संध्याकाळी 6 नंतर बंद करावा लागला. तुम्ही जर का येल्लापूर साईडनी दांडेलीकडे जात असाल तर हा रोड 6 नंतर बंद असतो, तुम्हाला वळसामोर न्यावं लागतं. पण जर का तुम्ही दिवसा जात असाल तर हा रोड सुरू असतो. आजूबाजू जंगल दिसतंय, तुम्ही बघताय किती सुंदर येते. आणि इथून आता आम्ही भगवतीला जाणार आहे आणि त्यानंतर आमचा जो प्रवास आहे तो सुरू होणार आहे आगुंब्याचा.
जंगल म्हटलं की आपण बऱ्याचदा प्राणी दिसावेत, त्यातही वाघ दिसावा अशी अपेक्षा घेऊन जंगलात जातो. पण त्या पलीकडे जंगल अनुभवणं हा एक खूप वेगळा अनुभव असतो असं कायम वाटतं. जंगलात मिळणारी शांतता, जंगलाची परिभाषा, इथे फिरताना दिसणाऱ्या गोष्टी, येणारे अनुभव, जाणवणारा भोवताल हे सगळं शब्दात मांडताना खरोखर मर्यादा येतात. दांडेलीचा अनुभव असाच काहीसा होता. हत्तीच्या अधिवासात रात्री फिरलेलं जंगल असो किंवा 5 फुटावरून उडलेलं भलं मोठं घुबड, अनुभव छोटे होते पण शिदोरी समृद्ध करणारे होते.
आमचा दांडेलीतला मुक्काम आता इथं संपतोय. आता आम्ही आगुंब्याला चाललोय. Dandeli ते भगवती हा 16 किलोमीटरचा रोड खूप सुंदर आहे. त्या रोडने आम्ही आलो. आता येल्लापूरच्या वाटेला लागलो. येल्लापूरवरनं सिरसी, त्यानंतर तीर्थनहल्ली असं करत आम्ही आगुंब्याला पोहोचणार आहे. आज संध्याकाळी आम्ही आगुंब्याला पोहोचणार आहे. दांडेलीतला मुक्काम इथंच संपला आणि आता पुढे आगुंब्याची ट्रिप सुरू होते. स्टे ट्यून. धन्यवाद ब्लॉग बघितल्याबद्दल.